गोंदवले बुद्रुक येथील शेतकरी भवन या ठिकाणी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते पांगरी ग्रामपंचायतीने शाश्वत शेतीसाठी जलस्रोतांच्या बळकटीकरण करणे व भूगर्भातील पाण्याच्या पातळीत वाढ होण्याच्या हेतूने जलतारा शेतीतील जवळपास तीनशे पंचवीस शोषखड्ड्यांची कामे केल्याने सरपंच सावित्रा अजित दडस, ग्रामपंचायत अधिकारी सतीश सखाराम भोसले, ग्रामरोजगार सहाय्यक राघू लोंढे यांना सातारा जिल्ह्यात द्वितीय तर माण तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवल्याने सन्मानित करण्यात आले. तसेच इतर जलतारा कामांचा ई शुभारंभ करण्यात आला. पांगरी ग्रामपंचायतीच्या सरपंच सावित्रा दडस, ग्रामपंचायत अधिकारी सतीश भोसले, डॉक्टर अजित दडस यांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, प्रकल्प संचालक विश्वास सीद, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी कौतुक केले. तसेच मंत्री गोरे यांनी सतीश भोसले यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. तसेच पांगरी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पांगरीची उत्तरोत्तर प्रगती करण्याच्या सूचना सरपंच व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, प्रकल्प संचालक विश्वास सीद, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण गोरे, प्रशांत गोरड, गणेश सत्रे, माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ब्रह्मदेव पुकळे, माण पंचायत समिती गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, खटाव पंचायत समिती गटविकास अधिकारी योगेश कदम हे उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.